तुम जियो हजारों साल, ये मेरी है।
या या या.
Happy birthday to you.
Happy birthday to
Happy birthday to you.
yeah yeah.
Happy birthday dear Baba. Happy birthday.
साठवा आहे काय साठवा?
Hello everyone, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. सो खूप दिवसानंतर व्लॉग येतो आहे, कारण सध्या काका पण वारले, गोडाऊन जळला. सो ते 13 दिवस तिकडे काका वारले, तिकडे गेले आणि गोडाऊन जळल्यामुळे गोडाऊनचे पण कामं आहेत, तिकडे धावपळ चालू आहे आणि अजून एक धावपळ चालू आहे, ती तुम्हाला समजेल. सो आणि आज व्लॉग घेण्याचं कारण म्हणजे नाही नाही बोजा नाही आला, तो बोजा काय आम्ही बोलवलं म्हणून आला, बाकी काय नाही. उद्या सोमवारी 28 जुलैला असतो पप्पांचा बड्डे.
तुम्ही केव्हा बोलवले म्हणा?
बोलला नाही मी तुला, तुला मी बोलला नाही, हलकट आले गाईज.
तूच नाही बोलवलं मला.
सो उद्या श्रावणी सोमवार, पहिला श्रावणी सोमवार,
माणसं आहे ना घरात, तो घरात नाही.
पहिला श्रावणी सोमवार आम्ही असं इग्नोर करतो गाईज, तुम्ही पण इग्नोर करा.
पाहुणे गेल्यानंतर
पहिला श्रावणी सोमवार आहे आणि पप्पांचा बड्डे आहे 28 जुलैला. पण श्रावणी सोमवार असल्यामुळे मग ती पार्टी आम्ही आदल्या दिवशी संडेला ठेवली आहे. आमचा श्रावण नसेल, आम्ही श्रावण नाही पाळणार, फक्त श्रावणी सोमवार आणि श्रावणी शनिवार तेच पाळू, पण श्रावण नाही पाळवत आम्ही. 2-3 वर्ष झाली, 2-3 वर्ष झाली.
पुण्य भेटतील पुण्य.
त्याच्या आधी पुण्य केले मी भरपूर. श्रावण पाळायचो तो डायरेक्ट मार्गशीर्षपर्यंत मग मी तो उपवास करायचो.
कधी बोललं नाही 2 वर्षात.
सो मग त्यानिमित्ताने आज पार्टी आहे आणि पार्टी आहे म्हटल्यावर खाण्यावर गर्दी आलेली आहे
शटअप.
आणि दर्पण राऊत आलेले आहे. आमच्या संजय राऊत साहेबांचा पुतण्या दर्पण राऊत साहेब आलेले आहेत.
नमस्कार.
नमस्कार.
नशीब त्याने तो व्हाईट कलरचा किंवा काहीतरी लाईट कलरचा कपडा घेतले नाही तर दर्पण दिसला.
व्हाईट नाही, तो लाईट कलर.
<laughs> सो काही पार्टी आहे आणि बाईक आणली तुम्ही?
झाला असा असा असा. हो.
थम्सअप पण घेऊन जा. त्यांची पार्टी चालली ना.
तुम्ही येताना आणला का तुम्ही? खाऊ आणले मला गाई 50 किलोमीटर लांबून 2 तास, 2 तास काय
तुला का खाऊ तू ये मग. तू 50 किलोमीटर आहे ते तू खावायला आणते का आम्हाला?
मग तुझी तर आम्ही रिकामी येतो का?
कळला. तू तर डायरेक्ट फ्रीज मध्ये घुसते त्या खावाला.
बरोबर ना दर्पण मग. सो
तोंडांचा खपो पाहिला मग बोल.
पप्पांचा बड्डे आहे ना, बड्डे झाला ना, गिफ्ट आणले का पप्पांना?
मग
अरे यार,
तुम्ही आणले का?
तुम्ही आणले का?
केक आणले का पप्पांना?
हो, किती जण जा बघ.
मी बघून येईन.
खरंच आणले?
आणणार मग जावं लागेल आता, बाईक चालल्या होता.
मग तुम्ही आणला का? तुम्ही गिफ्ट आणलं दाखव.
आणि आमचे भाऊजी आले आहेत. भाऊजी, भाऊजी, सो बड्डे. भाऊजी, कसे आहात?
एकदम मजेत. Birthday boy.
कशी चालली पार्टी?
एक नंबर.
हात मिळवा. Birthday boy, happy birthday.
Hello.
Happy birthday advance मध्ये.
ओके.
<laughs>
मामा.
खाऊन पिऊन मस्तपैकी मज्जा आहे तुमची बाबा.
झाला. मजा नाही करायचं, काय करायचं? झाला. आला, 2 मिनिटं ब्लॉग घेतला ना, पतापत खाका गेला.
<laughs> नाही, एकच या काला.
अरे, मी एक
बोल.
काही बोल नको माझ्याशी.
मी कुठं काय बोललो मामा? <laughs> मी बोललो कुठं काय?
नाही, काही बोल नको. तू फसवते नाही का पाहुणी घरात ना तू बाहेर.
पप्पा, सांगू का?
काय?
दरवाजांवरती.
काय वरती? चल बघायला चल.
तो श्रावण तसं श्रावण.
दरवाजेच वर.
मी तर कसंच राहून येऊ.
बाई, तसंच राहून तो.
अंडा व्हेज का? <laughs> बरोबर आहे ना?
इकडं बघ.
ये जा, बाहेर दाखव म्हणा. बघला मी, बघला मी.
त्या भाजी
अंडा ना खा.
भाऊजी दिसलं का? जा ना बायको. मेंटेन अक्कल कमी आहे करताली बसऱ्या काय?
थोडीशीच कमी आहे. आवर आवरीची.
तुला माहित आहे नाही जमत म्हणून.
कोणाला तरी फसवीत घेतल्या काही.
रोशन हा.
ज्याला कोणाला फोन आला असेल रात्री. हा, thank you. कोणचा?
हा का? मग येवाचा ना.
पप्पांचा.
अरे मम्मी, रोशन कल्याण होता.
अरे बाबा, मला द्या ना बाबा. अयो, मला टाट नाही आवडला.
नाही, तू नंतर वाढल्यावर खा सगळ्यांचा.
<laughs> मेरे लिए लेग पीस तो रहेंगे. मी आज बोललो नको ठेवू.
तुझे लालाचा नाही चल.
मी आज बोललो नको ठेवू आज मला लेग पीस.
पण मामा कशाला एवढे?
मामूजान, तू लिंबू घेऊन आला का?
का?
काप ना. मी पण लिंबू आणले आणि बघ.
हा, मग पहिले सांगा ना.
तू भेटल्याच्या नंतर मला भेटला लिंबू.
हो.
हो, शपथ.
तुम्ही कांचे आणलं असून?
त्याला दुकाना पाठवलं ना.
तुम्ही कांचे आणले?
पहिले सांगा ना.
नाही, तू भेटल्याच्या नंतर मला भेटला नाही. मी इथून घेतलं मी. मला वाटलं तुला भेटत नाही भेटत. बोल, जल्दी बोल, काल सुबह पनवेल निकलना है.
ए, जितना कितना झूठा बोलेगा.
कोण बोल्या?
सच्चा बोलो.
सो गाईज, आणि पप्पांच्या बर्थडे निमित्त इथे मी तुम्हाला मेन्यू दाखवतो.
अरे चला बाहेर, गर्दी खाली करा.
याक याच्यान खूप दिवसानंतर अख्ख्या
गर्दी खाली. घे दादा, केक खा. एक नंबर बाहेर.
गाय.
तुला होती ना बनवली ना.
बाबा पाय झुलती 2 दिवस
आणि अक्कासाहेब याच्यामध्ये काय आहे मला दाखवता का जरा?
मग तुला माकली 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 माकली.
दीदी.
माकली.
कर.
अरे नाच ना तो
कशाला टाक.
गुडू माखू ना काका तुला.
का तो कशाला ठेवले अजून सांग कौशल्य सांगू.
सो अक्कासाहेब स्पेशल डालमुंडी,
डाळ नाही, नुसती मुंडी.
अक्कासाहेब स्पेशल गावठी कोंबडा.
ए
यो नीता स्पेशल माकली.
मी तर
माकली काय आहे ते दाखव.
माझ्या नावाची बदनामी करा.
केक कुठे आहे?
दीदीने बनवले माकली, दीदीला नाही आकली.
ये.
बाई त्याची तिच्या हातांच्या होचक पाहुणे रे ते
सवाल सवाल
अरे
सवाल. <laughs>
त्यामुळे मामाच्या हाताने मला नॉनव्हेज
मला लिपस्टिक पुसते.
सॉरी सॉरी,
दारू कशी जमते काम
मग पडद्याला पुसते.
तोंड पण पुसलं.
आणि ते दीदीने बनवलेले आहेत भाकरी.
आणि
बोल, दीदीने बनवले आहेत भाकरी, बोल.
मी बनवलं भाकरी.
हां, आणि आम्ही भाकरी कट करायला स्टीलच्या प्लेटवर स्टीलची चाकू घेतो. मग म्हणजे त्याच्याने असं जे कापलं ना की भाकर अशी परफेक्ट कापली जाते, पण सुरीची धार जाते.
मम्मी लिंबू कापले का?
दिसतात ना पिशवी पॅक.
ती कापले मग तिथं तिथं कोणी कापले मग तो मूर्ख.
मग
पंखा पास.
मामा.
नाही.
थांब त्या बाजूला.
मामा पॅन नको ना मम्मी, मामाने पॅन लावला बघ मम्मी.
तुझं बोल सांगा बस.
हा, आणि आज पप्पांचा 60वा बड्डे आहे. पप्पा मागच्या व्हिडिओमध्ये बोललेले एकदा की माझा 60वा बड्डे आपण जोरात करू, जोरात करू. पप्पांची इच्छा होती जोरात करायची, पण आता काय करणार.
खरीच नाही. खंबा आणलाय खंबा.
खंबा पिशील का तुझं श्रावण ना?
नाही नाही, दारू चालते नॉन व्हेज.
अरे नॉनव्हेज नाही, दारू चालते.
मामा
Sorry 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 sorry.
काय काय संबंध सांग मामा तुला.
थंडा पण चालेल, थम्सअप पण चालेल.
या कोणी जसं अर्ध मुर्ध कामं केलं गुड्डूसं करूच शकत नाही बाई.
गुड्डूनी शपथ बस गुड्डूनी.
ये माझी नको जेव. हा दे
पाणी घे.
ती का घेईल पाणी, तिला नाही ताण लागली.
दे ग.
तुझा नवरावले जेव्हा तर बघ तू की सोयीन याला ऑर्डर देईल त्याला ऑर्डर, तू ने ना.
घरात पाहुणे आल्यावर माणसाने सोने करायचे
गुड्डू पाणी आण भाऊ ना.
का?
नाही बस.
लग्न पाणी याला बोलतात पावर.
Shut up.
तुम्ही का लपून बुटवलं ताट लपवला?
माहिती आहे ना व्हायचा.
तुमच्या ताटामध्ये कुठे कुठे तुमच्या ताटामध्ये माझावाला लेग पीस मला
भाकरी घ्या ना.
आहेत.
दिसतोय.
हे बघ, संपला आताच.
खपवला बी.
फेवरेट डोका.
शे.
3 का 4 ठिकाणी गेलो, आईस्क्रीमच नाही.
तुझं असं खोबा घेऊन गेल्यावर कसं?
काय नाही रे, काय नाही.
इकडे बघ इकडे.
3 ते 4 ठिकाणी जावाची गरज नाही, जा काल्लेरला.
रडणे को तो बघ भाई हाना तो अंगल पण मी घेऊन आलो.
नाही ना भेटलंच ना. अयो बाबो,
मामा सोड, मामा सोड.
मामा सोडत नाही, मामाला वाटते का खाते का काय सगळे मी.
ए, फ्रीजर मध्ये ठेव.
इकडे.
दाखवतो फोटो, दाखवतो फोटो, दाखवा.
अय्यारा तू तो हा.
पंकज भाऊ, तुम्हाला ट्रॉमा देऊ का? ट्रॉमा तुम्हाला ट्रॉमा देऊ का? खुश एक्सप्रेशन बघता का?
ये नको बाबा, जो मोठा दिला ट्रॉमा तोच बस आहे.
एक्सप्रेशन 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 बघू का?
परत एकदा बोल, परत एकदा बोल.
गुड्डू बघते म्हणून ना का खरं एक्सप्रेशन. आता मी अडवलो खरं एक्सप्रेशन. यही है वो बर्बादी का दिन गुड्डू.
बरबादी का काय हो?
थांब एक मिनिट, परत एकदा बोल, परत एकदा बोल बाई.
मी कुठं काय बोललो?
माहिती थांब दे.
बाई
सर्वात सुखद क्षण आहे तो.
चॉकलेट हा मला सांगतात हं, त्यांनी हा फोटो दाखवला त्यांना.
क सो चलो 12 वाजलेले आहेत आणि
मम्मी, रात्री 12 वाजता कोणाचा तरी कॉल आलेला आहे हो पप्पांना.
पप्पा happy birthday.
Thank you
भाऊजी, हॅपी बर्थडे.
हट पप्पा, happy birthday. Hi, thank you.
Thank you. केला.
बाबा बाबा, केक कापू चला.
Happy birthday, happy birthday, happy birthday. आपली सोय नंतर होईल ना?
बाबा हॅपी बर्थडे.
ओके.
आम्ही मस्त पार्टी वगैरे केली, जेवलो वगैरे, जेवण पण
चला,
तुम्ही विश केला ग?
झालं मस्त.
येस.
पहिल्यांदा केला.
आणि जेवून आम्ही बसलेलो निवांत, कारण
हा, सो चला आता
thank you.
चल चल चल, कपडे वॉशिंग मशीन मध्ये टाक.
तुला एकदाची जाग बाई. चल तुला डुबतो.
अजून मग दोन येतील.
हा हा, इथे लागलं माझ्या. हा.
पप्पा हॅपी बर्थडे, thank you बोला.
Thank you.
पाकिट करा.
किती लागली?
सो इथं केक ठेवला होता, केकचा बॉक्स पण.
अरे बसा बसा.
बसा की, बसा बसा व्यवस्थित. हो हो, बसा ना.
ती बाई.
पप्पा इथे इथे इथं बसा. हिला घाई तरी का हिला वाटलं काही आणू आणू खावाला देव
पटकन 500ची नोट भेटेल ना?
आरती ना. पप्पा चेहरा बघून नोट टाका का मी करा करू.
अरे फॅन बंद कर ना. शिट, या बघ विजला.
हे बी सगळं मोबाईल आहे ना भंगाराने.
पनोती पनोती. मम्मी मम्मा
सो इथे कितवा बर्थडे तुमचा?
मग बघा.
25.
कोणी बोलणार नाही, कोणाला वाटणार नाही पप्पांचा 60वा बर्थडे ना पप्पा.
कितवा?
वाटव 16 वर्षाचा पोरगा.
आयो.
मुशी काढा मग वाटा.
पेढा बिडा भरून नाही का?
गोड खा तुम्ही पहिला.
डायबिटीस आहे कुठे? कमी का?
भाकर एवढी दिली की.
नाही, बरोबर आहे, बरोबर. जा वहिनी.
भाकर.
मिठाई नावाच्या साखर दिली.
अरे आहे मिठाई, थांब आणते, थांब.
नको मम्मी, जास्त गोड आता भरोसा नाही तुला.
नाही, घेऊन दे, घेऊन दे. हा ना ना, मिठाई आण.
मम्मी नको.
नको मम्मी.
असली मावा आहे.
ए, शट अप.
जास्त
तुम्हाला केमिकल खायची माहिती आहे तुम्हाला ते.
Shut up. तर फॅन पास नाही केलं दादा, फॅन पास नाही केलं.
हम्म?
अरे फॅन पास कर.
होरी ना.
इकडे तर फोडाचा तो.
म्हणूनच पोरी होतो.
दिजा.
नको, दोन दोन.
दीदी.
आणला शेवटी.
हा का?
मावा तर मावाच असतो.
मिठाई नको, मिठाई नको.
ते खाऊन दे.
थोडी थोडीशीच दे का.
अरे आज वाढदिवस आहे.
मग
अरे तुला जाम दिवस झालं ना बाबा.
नाही नाही, तो नाही, ती नाही ती.
मग दोनच राहून दे आरत्या.
ती वेगळी
बाबा, हॅपी
मम्मी, दोनच राहून द्या आरत्या.
आहे, वेगळी आणली.
ममती, दोनच राहू द्या.
हा हा.
तिला कंटाळा आले बा आरती करायला पण बाबा.
पाचवा मामा करील ना.
का?
नोट पाहिजे हा कडकवाली.
म्हणून दिले तू, नाही तर तू काय तिची जावाला.
आरतीचा ताट रिकामी नाही ठेवायचा.
ते काय लावतो? अरे या आरती भल्याच भल्याच असते भल्याच.
यार भलेच भलेच असते.
नाही काढतील ना 500ची कडक नोट.
नाही नाही, आरती खाली आणि रिकामी नसते ठेवायची.
हे बस बस बस.
यां 10ची नोट टाकली.
जसा माणूस तशीच आरती भेटेल.
बस गुड्डू, ते तरी याचा समजलं तुला, नाही तर मला वाटलं 1-2 रुपये टाकील काय.
थांबा पाहिजे.
बस बस.
<laughs> चिल्लर नव्हती ना, टाकायचं तर 5च रुपये होते.
ई हसू.
नको असू. तुझ्या पप्पा.
Happy birthday to you.
Happy birthday.
To you, to you, to you, happy to you, to you, happy to you, to you.
हे 0.5 का ठेवले?
तू ठेव. नाही, जवळ जवळ 2x ठेवा, तो 0.5 ठेव करून ठेवते.
चांगलं तेवढंच कर.
इथं आपला ते ते दिवशी चाललेला ही तिथून ब्लाऊज येते 0.5 मध्ये यो असना मोठा स्क्रीन दिसते.
कोणता वाला? माझ्याकडे नसेल तो.
चला.
मम्मी बसा तिथे बसा, जोड्याने बसा जरा.
हो.
काय लांब लांब.
मग बस बस मम्मी, बस मम्मी बस.
अरे तिकडची ना.
बस बस.
थांबा पप्पा, एक मिनिट थांबा.
आता बाबू बाबू असं बड्डे कोणता?
इकडे हो ना, बाबूचा आहे किट्टू शेट.
पप्पा, एक मिनिट इकडे बघा.
ए त्याला ना लोक होता कार्टूनला.
काय तुला बाबा तो झोपले ना. काय त्यांच्या साईडला, त्यांच्या साईडला,
बसा बसा जरा.
ये बसा.
तर दीदी
मग
त्याला त्यांच्या साईडला.
ए नाही, त्याला
भरवायला पाहिजे ना केक बघा.
इकडे कर, मी बोलतो इकडे करशील तर तिकडे, मी इकडे करशील तर इकडे करशील तर दीदी.
हा मम्मीचा लाजून लाजून जीव चाललाय.
अरे मी इकडे करशील तर
मम्मी बसा,
बस.
कॅमेरा
अरे मामा थांब, ये मामा थांब तू.
आओ बसा,
ये घे.
अरे
कंच्या साईडला इथं ॲरो दिसते, कंच्या साईडला फिरवायचा.
घ्या मम्मी घ्या. चला
अरे पण इथे पण आहे तो.
मग तो इकडे फिरवायचा, यो इकडे फिरवायचा.
बाबा घ्या, बाबा घ्या, आईला घ्या.
जाते साईडच्या फिरवा.
बस बस.
ये.
नाही अरे जा जोडा.
बस मम्मी, जोड्याशी जोड्याशी.
जवा जोड्यानी आपण बसू,
नाही का असं का?
ये लाजली मम्मी.
जोडा सोबून दिसल गो.
1 2 3.
2
3. Happy birthday to
happy birthday.
बार बार
बार बार ये दिल आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी
है.
या या या.
Happy
Happy birthday
Happy
birthday to you.
to you.
आहा.
happy birthday to you.
Yeah. Yeah.
Happy birthday
आहा.
जाम खुश आहे.
dear Baba, happy birthday.
Yeah. साठवा आहे काय साठवा? Style.
आहा.
साटा बी गाठले पप्पांनी. खुशी तर पाहिजे ना पप्पा.
शॉर्ट चेंज केलं म्हणजे
काय काय
तो टिश्यू
ए पुन्हा पुन्हा गेला. बार बार ये दिन
दिन बार बार
आई बार बार ये दिन जाए.
तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
डान्स. ये.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
O.
Double का बोलले, डबल ऍक्शन करायला.
So इकडे आता गिफ्टच्या नावाखाली स्वतःच्या शॉपचं प्रमोशन करणार बघा थोड्याच मिनिटात.
तर पप्पा एक आम्ही कोणाला फुकट देत नाही, प्रमोशन करा आपला.
Thank you, thank you, thank you.
Yes.
साईडला
ओ बॉडीगार्ड बाजूला वा.
फोन केलता तिने, पण आता बरं यावी येणार होतं म्हणून नाही गेलो. बाबा जावायला गेला. आरती तिथं होती ती, पण
बाबांची एक प्रॅक्टिकल
खोटी बोलते मम्मी, खोटी बोलते, हिचा काही नाही.
ती येत काय
काय माहित, मी पण नाही ऐकला.
नाही, मग दुपारी फास्ट गेला. मी विचारणार होतो काकू गेले की नाही.
कुठं? हे गुड्डू कशी माझी
मामा.
हे येऊ नको, येऊ लागेल.
तू आवाज तुला लगेच गाडीत
तिने फोन केलता लावण्यानी, पण तिला पाठवून बोलते दवाखान्यात नेवायला.
ये
बरं लावला
तुला मी विचारणार होतो दुपारी काकू
ये माझी भाषी.
भाशी ह बिशी
परिसर करायला आणि मानकुली पण आहे.
तुझं कौशन तुला दुनियाभरचा चिडवला तिनी, भाशी भाशी करते. ती भाशी नाही, ती माशी आहे. मम्मा या कसा मारू सांग आता याच्या तिला. या काय केलं? ती भाशी नाही, ती तुझी माशी आहे.
भाशी आहे काय?
थांब ना.
भाशी आहे भाशी.
जसं तू आहेस ना ती पण आहे.
हा.
मी हुशार होती हुशार, मी स्मार्ट होती स्मार्ट.
हा. एक नंबर आहे. बोल आता.
आता काय बोलू तुला? तुला ती चिडवते बरोबर ना? बघ असली कशी, बघ तुला असली का नाही ती, तुला असली का नाही मामा?
अरे ती मला कपडे पाठवते, तू काय पाठवतो?
हो, बरोबर.
घे कपडे पाठवते काय?
मग
अरे पंक्ती विमेन्स आणि वुमेन्स वेअरचा आवरा बोल बोला नाही, डायरेक्ट माणसं तिच्या बाजूच्या उल्या.
सांग ना, भाची माझी आहे.
अरे पप्पाचा बर्थडे आहे ना माझा ताना तरी जोरात.
मामा मामा उलटा.
ए बाबा, ते केकच्या मस्ती नको, ते गाणवल्या मला साफ करायला लागते.
चला हाना का हाणला तर आईस्क्रीम बिस्क्रीम.
सो आमचं सेलिब्रेशन वगैरे झालं आणि इथे एका साईडला केक, एका साईडला आईस्क्रीम.
थांबा, मी अजून
आश्रीम.
ये इसमें कम लग रहा है मेरे को. दी तुझा या दाखव, तुझा कप दाखव.
तू मम्मीलाच नाही का दिला ग?
काय नाही वहिनी म्हणजे घेतो ना दोघी जणी.
आईचा आईस्क्रीम मी जा तुम्ही
आणजा दीदी.
वा.
आई आई
हम्म?
हो समजलं, फोन केलता ना तिने, पण आता बरं
आहे बस ना, बस फोटो केलता.
नाही, तिच्यावर मी उभी राहतो वरती. नाही, मजबूत आहे.
दादाला केक पाहिजे का? पहिला केक दे नाही.
नाही, केक खाऊन दे पहिला, मग आईस्क्रीम खाईल.
सो चला, माझ्याकडे तर दोन्ही आलेत एक साथ, केक पण आईस्क्रीम पण खाऊन घेतो.
नाही, दादाला दे चमचा दे. थांब ना, चमचा
बड्डे बॉय, परत एकदा हॅपी बर्थडे. Thank you बोला, thank you. हा <laughs>
जा. वाटलं
मम्मी इकडे बघ, मम्मी वहिनी बघ करू हसून हसून तुझी स्टोरी सांगते, तू पडली त्याची.
म्हणजे मग माझा रेकॉर्ड केलाय बघा आई, डिलीट करा भाऊ.
काय डिलीट करा? हसून हसून मला बोलते आवरा हसवलं मम्मी पडली तर. बघला अशी जसं सासू पडल्यावर हसते बघला ना मम्मी.
इकडे ना वरून आई मी हसते तर आई रडकुंडीला एक नाही का दोन नाही,
बघला ना मम्मी.
एक त्या चेहरा ना हसू का रडू का ते पण नाही, गप्प बसले. काय खूप माझं काय झालं,
तरी किती असते.
ये आता किती तुझी एका हाताने काहीतरी दुसरा होता कोणला देवाला.
मला हसायला जमत. अरे मी अशीच बसले ना, ती आता कशी बसली अशीच बसली. हिला वाटला ही पडली म्हणजे काय बसली असेल, तर तिचे पत्ता नाही तिला. नाही ही लावण्य नाही ललिता, एवढ्या पडल्या ना तुम्हाला कशाला हसायला.
ही बघ मम्मी, वहिनी अजून असते बघ तुला.
बाबा पण दिसायला, बाबाची बाई डब्यावरची बाबा पण दिसायला.
ते
तेच मग तेच वहिनी सांगते कोणाला तरी काहीतरी देव घेऊन चाललेली देवाला म्हणजे.
बाबा बोलते, बाबाला बोलते मी जिलेबीला गुलाबजामुन बोलते घेऊन चाल.
सो आमचं सेलिब्रेशन वगैरे झालं आणि इकडे <coughs> आमच्या गप्पा रंगलेल्या आहेत आणि मम्मीचा पाय मुरगाळलाय. सो मामाने मस्तपैकी उगाळून दिला. ते काय मुली काय उघडला मामा?
पातळ होला ना
मुड्डुंग शिंग, मुड्डुंग शिंग उगाळून दिली मामाने.
कया
नाही तुला.
मामाने उगारले आणि माझा हात माखलाय.
कया बघ हो बघ ना त्या
तू आता ते जमा केला मामा, कोणी हिने आता जमा केला ना?
नाही, दोघांनी.
दिवशी पातळ
दोन शिंगा मामाने उगलल्या आणि दोन शिंगा मिनी.
तारेनी शिरवलेलं
शिंगा भुईमुगाच्या.
हा.
हो.
सो आणि इकडे तुम्हाला दाखवतो. भुम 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 भुम. कैसा है तुम्हाला तंगडी? माझा पण पाय मुस्कटले.
ज्याचा मुस्कटलं त्याला विचारा काय हाल होतो.
माझा मुस्कटला ना मी. काला पडले अजून.
मग पाटा काय होता?
अरे घट्ट करायला पाहिजे होतं जरासं.
नाही तर का?
लेप लावायला ना.
मग थोडं अजून हे करा ना.
पातळ होईल तो.
नाही, तो डबल डबल लावून जाड करायला
हा, थांब, बराच का त्याच्यात वाटी घालून.
मग.
पिवच आहे का तवरा?
हो की.
मुड्डुमशी.
मुड्डुम शिंग.
आणि आंबे हळद, अजून काय?
मिक्स कर वाहिनी.
सुंट.
गुडू गुडू क क क उघडले सांग.
हे वेखंड.
सुंट नाही, वेखंड, आंबे हळद, मुड्डुमशी.
मुड्डुम शिंग.
ए, दादाला औषध माहित तो.
मुड्डुमशी.
के दादा?
नाही, वेखंड.
तोच तो वेखंड.
सुंट तोच.
सुंट नाही रे मामा, या काही
नाही, सुंट वेगळा आणि वेखंड वेगळा.
कालपासून दादांनी सांगितलं तर पाय ओटलं असतं माझं. हो ना.
ये काय जिला बोलतात मुड्डुम शिंग. हे गांजा गांजा.
ही आपल्या वाड्यात मिळायची, याचं झाड होता पहिले.
हा.
मग आई आणायची.
सो गाईज, याला आमच्याकडे बोलतात मुड्डुम शिंग. तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून सांगा. वास तर करणारच नाही.
पहिले वाड्यात ना आई आणायची, ती लहान मुलांना उगळून पाजायची असते.
तिथून काय होते?
त्याच्याने मुलाचं संडास, पोटदुखी बंद होते.
बंद होते. परत चालू करायची असली मग?
मग मला माहिती नाही.
मामा, बेसिनमध्ये नको का?
घरातले बुजुर्ग लोक हेच पाजायचे घुटी म्हणून.
आजीबाई का बटवा.
हा. आजीचा नुकसा.
नुकसान.
नुकसा, नुकसा.
नुस्खा.
नुकसा.